याची चार मुलं आहेत, त्यापैकी एकच याच्यासारखा दिसतो. आम्ही विचारलं का रे बाकीचे ते तीन कुठून आणले ते, किंवा कोण आलं होतं? पण तुझ्यासारख्या भडव्यांचं ऐकून घेणार नाही, लक्षात ठेव भास्कर जाधव.
राणे आणि भास्कर जाधव यांच्यातील संघर्ष हा जुना आहे. एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी दोघे सोडताना दिसत नाहीत. त्यातच उद्धव ठाकरे हे जनसंवाद दौऱ्यानिमित्त कोकणात आले होते. दोन दिवसांपूर्वी कणकवलीत उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा पार पडली. या सभेत भाषणादरम्यान नारायण राणे यांच्यावर टीका करताना भास्कर जाधव यांचा तोल चांगलाच घसरला.
हे नाऱ्याचे दोन चंगू मंगू, चंगू मंगूच ना, चंगू मंगू. तो एक तो नेपाळी वॉचमनच्या पोरासारखा दिसतो, तो कोण तो नेपाळी वॉचमनच्या पोरग्यासारखा. तुमच्याकडं आंबे काढायला नेपाळी मला वाटतं भरपूर आहेत ना, आमच्याकडे रत्नागिरीत पण आहेत नेपाळी.
आता भास्कर जाधव यांनी केलेल्या टीकेला Nilesh Rane यांनी प्रत्युत्तर दिले. कणकवली येथे ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा पार पडली. यावेळी ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी राणे पितापुत्रांवर सडकून टीका केली. भास्कर जाधव यांची चार मुलं आहेत, त्यापैकी एकच भास्कर जाधव यांच्यासारखा दिसतो. मग आता आम्ही संशय घ्यायचा का, असा सवाल Nilesh Rane यांनी केलाय.
याची चार मुलं आहेत, त्यापैकी एकच याच्यासारखा दिसतो. आम्ही विचारलं का रे बाकीचे ते तीन कुठून आणले ते, किंवा कोण आलं होतं? काय मर्यादा वगैरे काय आहे का ना? आम्ही मर्यादा सोडली तर तू आमच्या नेत्यांवर बोलतो ना, आम्ही उद्धव ठाकरेला शिव्या घातल्या तर काय होईल? मी उद्धव ठाकरेला फावड्या म्हटला तर? पण तुझ्यासारख्या भडव्यांचं ऐकून घेणार नाही, लक्षात ठेव भास्कर जाधव. तुझ्यासारख्यांचं ऐकून घेणार नाही. आणि आमच्या दैवतावर बोलतोस तू, आमच्या राणेसाहेबांवर. अरे बाळासाहेब बोलत होते, चालत होतं आम्हाला, बाळासाहेबांचा अधिकार आहे, तू कोण? म्हणून शेवटचं सांगतो, इथून पुढे सांगणार नाही, पत्रकार परिषद वगैरे घेणार नाही तुझ्यासाठी. इथून पुढे final.
Bureau report, Maharashtra news twenty four.